मित्रांनो, जंगलातील कायदे नेहमीच क्रूर असतात, पण कधी कधी निसर्ग आपल्याला धाडस आणि मायेने भरलेले अचंबित करणारे प्रसंगही दाखवतो. व्हायरल व्हिडिओतील त्या क्षणाचे दृश्य इतके झपाटून टाकणारे आहे की त्यावेळी संपूर्ण जंगलात शांती पसरली होती आणि नंतर घडला असा एक चमत्कार जो कोणीही विसरू शकणार नाही. राजस्थानच्या जंगलात एका वासरावर बिबट्याने झडप घेतली होती. मृत्यू त्याच्या अगदी काही इंचावर होता, पण तेवढ्यात त्याची आई वासराच्या मदतीला धावून आली. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धडके भरल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, राजस्थानमधील जवई बंद परिसरातील हा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. त्यात दिसतंय की एका वासरावर बिबट्यानं हल्ला केला, पण दुसऱ्या क्षणी एक गाय वेगात धावत आली आणि तिनं बिबट्याला इतका जोरदार दणका दिला की तो तावडीतील वा सापडलेल्या शिकारीला म्हणजे वासराला सोडून पळून गेला. या थरारक व्हिडिओत दिसतंय की एक वासरू रस्त्यानं चालत असताना अचानक झाडीतून एक बिबट्या त्याच्यावर झडप घालतो. बिबट्या वासराच्या मानेला पकडून त्याला फरफटत नेत असतो. वासरू जीव वाचवण्यासाठी धडपड करत असतं, पण बिबट्याची त्याच्यावरील पकड फारच घट्ट होती. पण त्याच क्षणी जवळ असलेली गाय, जी कदाचित त्या वासराची आई असावी, ती वासराला वाचवण्यासाठी जोरात धावत आली. तिनं कोणतीही भीती न बाळगता थेट बिबट्यावर हल्ला केला. या अनपेक्षित प्रतिकारानं बिबट्याला वासराला सोडून दिलं आणि तो जंगलात पळून गेला. अपत्याच्या रक्षणासाठी माता भीतीवरही मात करते. एक साधी गाय हिंस्र बिबट्यासमोर उभी ठाकते तेव्हा त्यातून हे स्पष्ट होत आहे, ही केवळ माया नाही तर ती आहे निसर्गातील खऱ्या शौर्याची कहाणी आणि आईच्या ममतेची कहाणी. मित्रांनो, ही थरारक घटना जवळबंद राजस्थान येथील सफारी दरम्यान काही पर्यटकांनी आपल्या मोबाईलमध्ये शूट केली आहे. व्हिडिओमध्ये जे दाखवलेलं आहे ते अंगावर शहारे आणणार आहे आणि एका आईने, एका मायेने आपल्या लेकासाठी जे काही ते बघून आपल्याला समजेल की आईची ममता काय असते आणि ती आपल्या लेकरांसाठी काहीही करायला तयार असते. ही थरारक घटना जवळबंद राजस्थान येथील सफारी दरम्यान काही पर्यटकांनी आपल्या मोबाईलमध्ये शूट केली आहे. पत्रकार अरविंद शर्मा यांनी हा व्हिडिओ एक्सवर शेअर करीत लिहिला आहे, माझी आई जेव्हा बिबट्याच्या वासराच्या गळ्याला धरलाय तेव्हा आई धावत आली आणि मग काय झाले ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. थरार. मित्रांनो, यावर भरभरून अशा प्रतिक्रिया आल्या आहे. एका युजरनं म्हटलं आहे, आई ही जगातील सर्वात मोठी देवता असते ती. एका दुसऱ्या युजरनं लिहिलं आहे, आई आपल्या लेकरासाठी काहीही करायला तयार आहे. तर अजून काही युजरनं लिहिलं आहे, माझं तर हृदयाचे ठोके चुकले. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या घटनेबद्दल, या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.